नमस्कार मंडळी, पूर्णा किचनमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर पूर्णा किचनमध्ये आज काय आहे स्पेशल? तर आज छान अशा आळीवाचे लाडू आहेत. तर लाडू बनवण्याचा हेतू म्हणजे काय, तर थंडी आहे खूप आणि तब्येत बरी नसल्यामुळं मलाही कमरेसाठी चांगलं आहे. तर बऱ्यापैकी डिलिव्हरी झाल्यावरती बाळंतिणीला आळीवाचे, डिंकाचे, मेथीचे लाडू खाऊ घालतात. तर तशीच आपल्यालाही गरज आहे, असं नाही की डिलिव्हरी झाल्यावरच खावं. तर वय वाढेल तसं गुडघ्यांचा, कमरेचा, हाडांचा बराच बराच त्रास होतो स्त्रियांना तरी. तर त्यामुळे आळीवाचे लाडू खूप छान आहेत, टेस्टी आहेत आणि मुलंही आवडीनं खातील. लहानापासून मोठ्यांपर्यंत हा चालणारा पदार्थ आहे. तर चला तर मग बघू बघूया आळीवाचे लाडू आपण कसे बनवणार आहेत.
तर हे बघा, पंचवीस ग्रॅम हे आळीव आहेत. तर हे छान असे भिजत घातले पाण्यामध्ये आणि एक तासभर आपलं मी भिजत ठेवलं. तर हे बघा, एवढं पाणी घातलेलं आहे तर पूर्णपणे पाणी हे त्याच्यामध्ये होऊन जातं आणि अजिबात पाणी राहत नाही. आणि हे आहे ओलं खोबरं. सुक्या खोबऱ्याचेही करू शकता, पण माझ्याकडे ओलं खोबरं होतं म्हणून मी म्हटलं ओल्या खोबऱ्याचेच करावे लाडू. तर बघा, अशा पद्धतीने छान असं खोबरं सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि किसणीवरती असं मोठ्या मोठ्या ह्याच्यात किसून घेतलेलं आहे. तर किस असा मोठा जेवढा असेल तेवढं लाडू खूप छान दिसायलाही छान दिसतात आणि मस्त लागतात. तर त्याच्यासाठी बघा, ही आळीव भिजत घातलेली आपण, ह्याच्यामध्ये पाणी दिसतं का कुठं बघा, पूर्णपणे पाणी त्याच्यामध्ये मुरलेलं आहे. आणि हे खोबऱ्याचा किस आहे, एक दीड नारळाचा किस आहे हा खोबऱ्याचा आणि पाव किलो गूळ आहे. तर बघा, भांड्यामध्ये मी तूप घातलेलं आहे. एक दोन चमचे मोठे तूप घालून त्याच्यामध्ये जो गूळ आपण चिरून घेतलेला आहे चाकूने, तो गूळ व्यवस्थित घालून असा पूर्णपणे गूळ वितळू द्यायचा आहे. तर गूळ बारीक चिरल्यामुळे लगेचच तुपामध्ये वितळला आहे बघा गूळ. आणि साखरेचेही करू शकता, पण शक्यतो थंडीच्या दिवसात गुळाचे पदार्थ खूप छान असतात. आणि हे बघा, हे आळीव जे आपण मुरत घातलेलं होतं तर ती त्या गुळाच्या पेस्टमध्येच मी मिक्स करून एक पाच मिनिटे त्याच्यामध्येच परतून घेतलेलं आहे. आणि नंतर मग आपण त्याच्यामध्ये ओल्या नारळाचा जो किस आहे तो आपण घालणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीनं झालेला आहे बॅटर. तर त्याच्यामध्ये हा ओल्या नारळाचा किस आहे बघा, तो पूर्णपणे घालून घेतला. एक दीड नारळाचा किस आहे आणि पाव किलो गूळ आणि पंचवीस ग्रॅम आपली हाळीव आहेत. तर हे छान असं मिक्स करून घेतलं. हे बघा, व्यवस्थित असं मिक्स करून आणि थंड मिश्रण झाल्यावरती ही लाडू वळता येतात, असंच नाही की गरम गरमच वळायला पाहिजेत. तर हे बघा, खारीक जी आहे ती खारीक होती माझ्याकडे, तर ती खारीक अशी बारीक मी करून ठेवलेली होती, बारीक तुकडे केले ती घातली आणि काजू बदामचे काप घातलेले आहेत आणि सगळं व्यवस्थित मिश्रण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे बघा अशा पद्धतीनं. आणि नंतर त्याच्यामध्ये जायफळ वेलचीची पावडर करून घेतली होती ती घातली एक चमचाभर. खूप छान टेस्टी लागतं. जायफळही घालू शकता, वेलची फक्त वे तर वेलचीही घालू शकता. या अशा पद्धतीनं मस्त असं. आणि नंतर शेवटी मी गॅस बंद केला आणि अर्धा चमचा तूप घातलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून झाकण लावून नंतर हे बघा सॉरी सुक्या खोबऱ्याचा किसही थोडासा मी भुरभुरला आहे वरून आणि ओल्या नारळाचाच किस आहे आणि हा सुक्या नारळाचा थोडासा किस आहे तो वरून भुरभुरला आहे. आणि हे बघा ह्या चमचा चमचा यासाठी घेतला आहे की ह्या चमच्याच्या आकाराने एकसारखे लाडू होणार, जास्त पण मोठे नाही जास्त बारीक नाही, तर अशा पद्धतीनं एकसारखे लाडू आपल्याला करता येतील या चमच्याच्या सहाय्याने. म्हणून हे बघा अशा पद्धतीने लाडू बनवून घेतलेले आहेत. तर कसं झटपट पटापट रांगोळी काढा चटाचट अशा आहे ना, तसं आपण झटपट पटापट आणि लाडू वळा चटाचट. तर अशा पद्धतीनं मस्त मस्त असे हाळीवाचे लाडू बनवलेले आहेत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि हे बघा अशा पद्धतीनं आणि नक्की करून पहा, लाडू खूप छान टेस्टी लागतात आणि हाळीवाचे आहेत असे वाटतही नाही, कारण ते बी शक्यतो दाताखाली येत पण नाहीत. आणि काजू बदामचे तुकडे शक्यतो मोठे मोठेच टाका, किंवा कारण प्रत्येक बाईटमध्ये खाताना आपल्याला काजू बदाम आणि खारीकची जी चव आहे तीही लागणार आहे. तर ह्या अशा पद्धतीनं मस्त असे टेस्टी टेस्टी बघा लाडू बनवलेले आहेत मी. आणि तेवढेच छोटे छोटे लहान बॉल असे मस्त झालेले आहेत माझे लाडू वळून.
आणि आपण परत मेथीचे आणि डिंक लाडूही बनवणार आहोत. तर या अशा पद्धतीचे व्हिडिओ येत येत राहतील माझ्या चॅनलवरती. तर जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि व्हिडिओ आवडला का नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.